त्या दिवशी संध्याकाळ खूप उशीर झाला होता. मी पाहिलं की 10 वाजून गेले होते. माझ्या अगदी बगलेला माझं अंथरूण होतं आणि मी मित्राच्या दारात होतो. त्याचा दरवाजा वाजवला तसा तो झोपेतून बाहेर आला आणि म्हटला की बोल की. मी म्हटलं की अरे घरी पाहुणे आलेत म्हणून आजच्या दिवस इथे थांबतो. असं म्हटल्यानंतर तो म्हटला बरं ठीक आहे. आमचं घर खूपच लहान होतं. घरी जर पाहुणे किंवा नातेवाईक आलं तर घरामध्ये जागा पुरत नव्हती, म्हणून मी माझ्या मित्राच्या घरी झोपण्यासाठी आलो होतो. पण योगायोग त्याच्या पण घरी त्याचे पाहुणे आले होते. पण त्याचं घर मोठं असल्यामुळे तो म्हटला की बरं ठीक आहे. मित्राच्या घरी रात्री झोपलो होतो, पण त्याच्या घरी आलेली एक बाई होती, ती सारखीच माझ्याकडे पाहायची. तिला पण झोप लागत नव्हती. त्या दिवशी रात्री खरं मी त्याच्या घरी थांबलो, पण रात्रभर मी त्याच्या पाहुणीसोबत काय काय केलं आणि तिने पण कसा माझ्याकडून चांगलाच पाहुणचार करून घेतला, तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोहित आहे. मी आता साधारणतः 28-29 मधला तरुणच आहे. दिसायला देखणा पण माझा खूपच जवळचा मित्र संग्राम. कुठे जायचं म्हटलं तर आम्ही कायम सोबत असायचो. त्याची घरची परिस्थिती चांगली होती, पण आमच्या घराजवळच त्याचं घर होतं. त्याचे वडील पण चांगल्या नोकरीला होते. जास्त करून त्याचे वडील बाहेरगावीच असायचे, कधीतरी घरी यायचे. तो, त्याची आई आणि त्याचा दुसरा एक भाऊ असं ते तिघंजणं राहायचे. माझ्या घरी मी, माझी दोन बहीण, आई वडील, आजी आजोबा असा एवढं मोठं आमचं कुटुंब होतं. पण आमचं घर खूपच लहान होतं. मी नेहमी मित्राच्या घरी असायचो, अगदी 24 तास म्हटलं तरी. कधी कधी झोपायला पण मी त्याच्या घरी असायचो. त्याची आई, मी तिला काकू म्हणायचो, ती पण मला अगदी स्वतःच्या मुलासारखं वागवायची आणि खूपच प्रेमाने बोलत असायची. त्यांच्यासोबत मला असं वाटायचंच नाही की मी मित्राच्या घरी आहे. जणू काही मी स्वतःच्या घरी असल्यासारखं मी तिथे वावरायचो, जेवण हाताने करायचो. एक दिवशी झालं असं, संध्याकाळ झाली होती. आमच्या घरी तसे दुपारचेच माझ्या आईच्या नातेवाईकातले पाहुणे आले होते. चांगले दोघं तिघं आल्यामुळे घरात जागाच पुरणार नव्हती. वडील तर घराबाहेरच्या खाटेवर झोपणार होते, आजोबा पण तिथे झोपायचे. आजी, बहिणी आणि ती पाहुणे घरामध्ये होते. आम्ही सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. खूप वेळ इकडच्या तिकडच्या गोष्टी पण रंगत होत्या. मला पण बरं वाटत होतं, पण संध्याकाळी कसं करायचं हा खूप मोठा प्रॉब्लेम होता. त्यांच्यासमोर तर मी काही थांबणार नव्हतो हे माझ्या घरच्यांना माहीत होतं.
मी आता चांगला तरुण झालो होतो आणि घरात बायका असल्यावर मला तर अजिबात दम निघत नाही. मी घराबाहेरच सारखा रेंगाळत होतो. त्यावेळेस माझ्या अंथरूण मी घेतलं आणि मित्राच्या मी घरी जाणार होतो. त्यावेळेस मात्र आई म्हटली की अरे इथेच झोप ना कुठेतरी ॲडजस्ट करून. मी म्हटलं नको. त्यावेळेस आमच्या घरी आलेली पाहुणी ती म्हटली का हा लाजतो की काय, अरे आता लग्नाचं वय झालं आणि लाजतोय. मी म्हटलं नाही तसं काय, मी रोज मित्राकडे जातो आणि मित्र असल्याशिवाय मला करमत नाही. त्यावेळेस त्या म्हटल्या अरे आता लग्न होईल तुझं आणि मित्राशिवाय करमत नाही हे म्हणणं म्हणजे हसण्यासारखंच आहे, असं म्हणून त्या हसू लागल्या. मी पण गालातल्या गालात हसलो आणि म्हटलं की नाही मी लगेच येईन, तुम्ही नका काळजी करू. त्यावेळेस मी म्हटलं की मी जातो. माझी चादर आणि बेडशीट घेऊन मी मित्राच्या घरी आलो होतो. येताना मात्र मला असं वाटलं की मित्र लवकर झोपला आहे, कारण की गावाकडे लवकर झोपण्याची सवय असते प्रत्येकालाच. त्याचा दरवाजा लावलेला दिसला. घराबाहेरचा लाईटसुद्धा बंद होती. हे पाहून मी एकदा दोनदा त्याला आवाज दिला, मात्र तरी पण त्याने काही मला अगदी बोललाच नाही. मी फोन लावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा फोन पण अगदी तो उचलत नव्हता. हे पाहून मी दरवाजा वाजवू लागलो. खूप वेळ दरवाजा वाजवत होतो. मला वाटलं की आता तो गाढ झोपला आहे, त्यामुळे अजिबात दरवाजा उघडणार नाही. त्याच वेळेस दरवाजा उघडायला तो दरवाजामध्ये आला आणि धाडकिरणं त्याने दरवाजा उघडला. मला समोर बघून तो म्हटला काय रे, काय झालं? त्यावेळेस मी म्हटलं की अरे घरी पाहुणे आलेत आणि तुला तर माहीत आहे घरात आमच्या जागाच पुरत नाही, म्हणून म्हटलं की चल संग्र्याकडेच जावं. तो म्हटला की बरं ये, पण आमच्या पण घरी पाहुणे आले. त्याच्या घरी तसे घर मोठं असल्यामुळे कोणी किती जरी माणसं आली तरी काही प्रॉब्लेम नव्हता. तो त्याच्या रूममध्ये होता. त्याची एक आतमध्ये किचन रूम आणि बाहेर हॉल. हॉलमध्ये सगळे अगदी गाढ झोपायचे आणि किचनमध्ये शक्यतो कोणी नसायचं. आम्ही हॉलमध्ये त्याचं अंथरूण होतं, मी त्याच्या जाऊन शेजारी बसलो. मला खूप वेळ मोबाईल पाहण्याची खूपच सवय आहे. मी रात्री अगदी निम्म्या रात्रीपर्यंत मोबाईल पाहतो आणि घरी असल्यामुळे मोबाईलचा आवाजसुद्धा वाढवता येत नव्हता. त्याच्या TV पण बंद होती. घरी संध्याकाळी त्याला अंधारात झोपण्याची सवय, तशी घरच्या सगळ्यांनाच त्यांना अंधारात केल्याशिवाय अगदी झोप येत नव्हती. माझं मात्र वेगळं होतं. मोबाईल पाहत पाहत झोपायची हीच माझी सवय होती. त्या दिवशी त्याने घरात येताच लाईट लावली आणि तो म्हटला की इथे झोप. मी म्हटलं की तिकडे पलीकडं कोणतरी दिसलं. त्यावेळेस आमचा आवाज ऐकून ती जागी झाली आणि जशी तिच्या चेहऱ्यावरून तिने चादर काढत अगदीच बारीक नजरेने माझ्याकडे पाहिलं, मी अगदी कावराबावरं झालो. ती खूपच सुंदर होती.
असं वाटत होतं तिला पाहतच बसावं. मी म्हटलं की कोण आहे रे? त्यावेळेस तो म्हटला की अरे माझ्या मामाची मुलगी आहे, म्हणजे माझी मेहुणीच आहे, आलेत आपली 2-3 दिवस इकडे सुट्टीसाठी. मी म्हटलं की हो का? त्यावेळेस तिने पण माझ्याकडे पाहिलं, ती खूपच सुंदर होती. त्यावेळेस तो म्हटला तिचं नाव नम्रता आहे. मित्राने लगेच माझी ओळख तिच्याशी करून दिली आणि म्हटला की हा माझा मित्र आहे. मी पण म्हटलं की बरं. मी खूपच लाजलो होतो, लाजत हसलो होतो, कारण की नवीन आणि अशा कोणत्या व्यक्तीसोबत भेटायचं म्हटल्यावर मी खूपच लाजायचो. आधीच मी खूपच लाजुळ्या स्वभावाचा होतो. मी अगदी गालातल्या गालात हसलो आणि नंतर मी चेहरा फिरवला. मित्र म्हटला की बरं आता तू झोप इकडच्या कोपऱ्याला. मी एका कोपऱ्यात होतो, तो साईडला. त्याला मात्र खूपच झोप लागली होती, त्याला काही दम निघायचं नाही. मी म्हटलं की अरे बस की आता लवकर झोपायचं. त्यावेळेस तो म्हटला की हो, खूप उशीर झाला आहे आणि दिवसभर आज शेतामध्ये गेलो होतो आणि शेतामध्ये गेल्यानंतर मी खूपच कंटाळून गेलो आहे. त्याची घरची म्हणजे काकू पण गाढ झोपेत होत्या. अचानक त्या जाग्या झाल्या आणि मला पाहिलं. त्या म्हटल्या की आला का तू? अरे लवकर तरी यायचं. मी म्हटलं की हां, आज थोडासा उशीरच झाला. बरं आता बोलायचं बंद, झोपा नाही तर सगळ्याची झोप मोड होईल, असं म्हणून त्या अगदी झोपी गेल्या. मी मात्र एका कोपऱ्यात होतो. त्याने घरामधील लाईट मात्र बंद केली नव्हती. मी मात्र खूप वेळ मोबाईल पाहत होतो. मला वाटलं की माझ्याकडे त्या नम्रताचं लक्ष नसेल, मात्र ती पण आता जागी झाली होती आणि माझ्याकडे अधूनमधून पाहत होती. मी पण लाजत तिच्याकडे पाहायचो. दिसायला खूपच सुंदर आणि देखणी होती. बोलके तिचे डोळे होते आणि रंग खूपच उजाळ होता. मी मात्र सावळा आणि साधारणतः व्यक्ती होतो, पण मला माहिती नव्हतं की तिची नजर माझ्याकडेच आहे. तिने हळूच मला म्हटली की काय करताय? मी म्हटलं की काय नाही, मोबाईल पाहतोय. आम्ही एवढंच बोललो असेल. त्यावेळेस ती म्हटली की झोप येत नाही का? मी लांबूनच इशाऱ्याने म्हटलं की नाही. लगेच ती बाहेर गेली आणि मी काही लक्ष दिलं नाही. माझी कदाचित ती वाट पाहत होती. ती येऊन पुन्हा झोपली आणि मात्र आता पण मला चैन पडत नव्हता, म्हणून मी हळूच घराच्या बाहेर आलो तर लगेच ती बाहेर आली. मी म्हटलं की तुम्ही कशाला आलात? त्यावेळेस ती म्हटली की मला पण झोप येत नाही आणि तुम्हाला पण झोप येईना. तुमचं घर कुठलं आहे? मी आमचं घर अगदी इशाऱ्याने दाखवलं. होय, तुमचं घर चांगलं आहे की. त्यावेळेस ती म्हटली की काय काम करता? मी सांगितलं काय नाही, घरीच असतो.
मग मी पण तिला बोलू लागलो. सुरुवातीला मी खूपच तिला लाजत होतो, पण स्वतःहून ती मला बोलते हे पाहून मी पण तिला घर आणि ती काय करते विचारलं. तिचं पण लग्न झालं नव्हतं, अगदी तरुण होती. मला तर सुरुवातीला वाटलं की तिचं लग्न झालंय, पण अजून लग्न झालं नव्हतं. स्वतःहूनच ती मला म्हटली, तुम्ही खरंच खूप चांगले दिसता आणि भारी दिसताय. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो होतो. एवढ्या सुंदर व्यक्ती जर मला तू खूप चांगला दिसतोय असं म्हटल्यावर अगदी मी तर बावरूनच गेलो. आणि मला वाटलं सुरुवातीला ही काही चेष्टेने बोलत आहे. मी म्हटलं की खरं म्हणताय की उगीच गरिबासोबत असं करताय? त्यावेळेस ती म्हटली, नाही हो, खरंच, कारण की तुम्ही खरंच वेगळेच दिसता, म्हणून तर मी तुम्हाला टक लावून पाहत होते. तुम्हाला आवडेल का माझ्याशी मैत्री करायला? तिने डायरेक्टच मला म्हटली होती. ह्याच्यावरून समजलं की ती खूपच हुशार आणि चालू असेल. पण मी जास्त काही बोललो नाही. त्यावेळेस ती म्हटली, बोला ना, काय म्हणताय? मी म्हटलं की तुम्ही जाऊन आराम करा, नाहीतर घरातल्यांनी पाहिलं तर वेगळा विचार करतील आपल्याबद्दल. ती म्हटली, नाही, कोण नाही असा विचार करणार. आम्ही थोडा वेळ बोलत होतो. ती म्हटली की एक बोलू का? मी म्हटलं की हां बोला ना, मला पण झोप येत नाही आणि तुम्हाला पण. मग काय विचार आहे तुमचा? मी म्हटलं म्हणजे? त्यावेळेस ती म्हटली, काही नाही, जाऊ दे, तुम्हाला कदाचित तसं माझ्याबद्दल काही वाटत नसेल, तुम्हाला काही भावनाच नसतील, पण आता मला चांगलं समजलेलं. ती म्हटली की माझा पण मित्र आहे आणि एवढं काही आश्चर्याची गोष्ट नाही, मी नेहमीच माझ्या मित्रांकडून आनंद घेते. हे ऐकून मी मात्र अगदी शांतच झालो होतो. ती जवळ येत होती, मात्र तिचे शब्द माझ्या मनाला अगदीच भिडत होते आणि जे काही व्हायचं ते आता तिच्या शब्दातूनच होत होतं. त्यावेळेस ती म्हटली की चला ना, आपण काहीतरी करू. हे ऐकून मी मात्र काही करण्याच्या मनस्थितीत नव्हतो, मात्र स्वतःहून ती देत होती मला काही करण्यासाठी. त्यावेळेस ती म्हटली की मी नंतर एकदा जर गेले आमच्या गावी, उद्याच जाईन कदाचित, परत माझी आणि तुमची भेट नाही, पण बघा मग नंतर मला आठवत. आता मला पण राहवत नव्हतं. मी म्हटलं पण कुठे जायचं, जागा पण नव्हती. ती म्हटली त्याच्यात काय आहे, घरामध्ये अंधार तर आहे, जाऊया ना आतमधल्या खोलीमध्ये. मी म्हटलं नको नको, लगेच समजेल. मला मित्राच्या घरी असं काही करायचं नव्हतं. खूपच विश्वासाने मी त्याच्या घरी येत होतो आणि मित्राच्या घरचे पण मला चांगल्या नजरेतून पाहायचे, माझ्याकडून चांगली अपेक्षा करायचे. मी जर असं काही केलं तर माझी काय इज्जत राहणार आहे.
त्यावेळेस ती म्हटली, मग? मी म्हटलं, बरं एका ठिकाणी चला. बाजूच्याच एका साईडला मी घेऊन गेलो. तिथे शक्यतो कोणीच नसायचं आणि तिथे खूप अंधार होता. तिथे आम्ही घेऊन गेलो. ती बोलताना थोड्याशा मोठ्या आवाजात बोलत होती. मी म्हटलं की एवढ्या मोठ्याने नको बोलू, नाहीतर सगळं गाव जागं होईल. तर ती म्हटली की बरं, तुम्ही खूपच घाबरट आहात. मी म्हटलं, हो, गावाकडे असंच असतं, भिंतीलासुद्धा कान असतात. आम्ही तिथे जाऊन बोलत होतो एका कोपऱ्यात उभं राहून, पण ती माझ्या खूपच जवळ येत होती. मी मात्र खूपच लाजुळ्या स्वभावाचा होतो. ह्याच्या आधी मी कधीच असा कोणासोबत आनंद घेतला नव्हता, न माझी कोणी अशी मैत्रीण पण होती. पण ती माझ्याजवळ आली आणि काही बोलायच्या आत ओठांवर ओठ टेकवले. मी मात्र अगदी शांतच होतो. पण ती म्हटली की बाई गं, तुम्ही तर खूपच लाजोळे निघाला, मला वाटलं नव्हतं. पण असं म्हटल्यानंतर मला माझ्यामधील एक वेगळाच तरुण जागा झाला आणि मी अगदी चालू झालो. खरंच घरी जागा पुरत नव्हती म्हणून इथे आलो, पण इथे मित्राच्या पाहुणीसोबत मी हे सगळं करत होतो. स्वतःहूनच तिची परवानगी होती. मी चांगलंच तिच्या प्रेमात आकंठ बुडून चाललो होतो. आमच्या दोघांच्या भावना अगदी आता थांबत नव्हत्या. एकमेकांना मी चांगलं सुख देत होतो. मी चांगलंच तिला प्रेम करत होतो आणि तिला पण ते आवडत होतं. त्या दिवशी न मी थांबत होतो न ती मला थांबवत होती. आम्ही तिथे चालू झालो. मी खूप वेळ तिला असंच प्रेम केलं. आमच्या दोघांच्या भावना आता चांगल्याच दाटून आल्या होत्या. त्या दिवशी रात्री 2 ते 3 वेळा मी चांगलाच तिला आनंद दिला आणि सुख घेतला. ती पण तिच्या चेहऱ्यावर तिचं अगदीच तिचा आनंद स्पष्टच असा दिसत होता की तिला नक्की काय झालं ते. आमचं खूप वेळ चालू होतं. शेवटी आम्ही घरात आलो आणि ती तिच्या जागी आणि मी तिच्या जागी राहिलो आणि संध्याकाळ अगदी झोपून गेलो. सकाळी उठायला उशीर झाला होता. त्यावेळेस मित्र म्हटला, काय रे, आज कसा काय उशीर झाला, जणू काही कामाला गेल्यासारखा तू तर दमून गेला आहे. पण त्याला काय सांगणार रात्रभर माझी कशी जागरूक झाली ते. नंतर त्याची ती पाहुणी आठवडाभर तिथे होती, पण आठवडाभर आमचा रात्रीचा असा खेळ रंगायचा. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.